तर हाय नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता दोन दिवसापासून तर पुण्यामध्ये खूप पाऊस चालू आहे आणि पावसामध्ये आपण एक दिवस काम केले फक्त नॉर्मल थोडं, आणि त्यानंतर आज पण मी गेलो नाही कामाला, कारण की ट्रॅफिक एवढा जास्त आहे ना की म्हणजे काय सांगू तुम्हाला, म्हणजे कुठे पण जावा खूप जास्त ट्रॅफिक आहे आणि त्यामध्ये चालवणं थोडं व्यवस्थित नाही. त्यामुळं मी विचार केला आहे की आज थोडं नाईटला काम करूया, कारण की नाईटला ट्रॅफिक वगैरे नसणार आणि थोडं नाईटला काम करायची इच्छा आहे आज, तर बघू. पण त्याआधी तुम्हाला मित्रांनो आज मी दाखवलेलं आहे दाखवणार आहे की मागच्या आठवड्यामध्ये आपली किती अर्निंग झाली, त्यामधून सी एन जी किती गेला आहे. बऱ्याच लोकांच्या कमेंट येतात की म्हणजे हे पण सांगा की खर्च वगैरे किती लागला आहे. तर मी ट्राय करतो सगळं सांगायचं, सी एन जी किती लागला आहे, सबस्क्रिप्शन प्लॅन म्हणजे रिचार्ज किती रुपयाचा लागतो आणि <clears throat> त्यानंतर त्या ते सगळं काढून आपल्याला किती राहिले आठवड्यामध्ये ते दाखवायचा प्रयत्न करतो. तर तुम्ही व्हिडिओ स्टार्ट टू एंडपर्यंत पूर्ण कंटिन्यू व्हिडिओ बघा, तुम्हाला सगळं कळेल. तर चला मी तुम्हाला आता तुम्हाला आता मित्रांनो अर्निंग दाखवायला चालू करतो. तर मित्रांनो आता बघा आपण ओलाचा ॲप ओपन करतोय, कारण की मी ओलालाच जास्त करून काम करतोय सध्या. ओला मला ठीक वाटते कारण की रेट थोडा छान देते ओला. त्यामुळं हे बघा आता आपण चाललोय अर्निंगमध्ये. तर अर्निंगमध्ये गेल्यानंतर हे बघा आज तर काय वीस ऑगस्ट आहे, मी व्हिडिओ बनवतोय, वीस ऑगस्टची अर्निंग झिरो आहे, कारण की मी राईडच केलेलं नाही एक पण. आणि त्यानंतर गेलोय आपण अर्निंग हिस्ट्रीमध्ये. तर हे बघा हे एक दिवस काम केलेलं आहे काल, तर तेवढंच काम आहे या आठवड्यामध्ये, का काम केलं नाही या आठवड्यामध्ये. तर हे बघा मित्रांनो आपली आहे मागच्या आठवड्याची अर्निंग नऊ हजार आठशे ब्याण्णव रुपये आणि ही ओलाला झाली. ओला आणि रॅपिडो दोनच ॲपमध्ये काम केले मित्रांनो आपण मागच्या आठवड्याला. तर तुम्हाला रॅपिडोमध्ये पण दाखवतो मित्रांनो मी अर्निंग आपली किती झाली ते. तर आपण इथं गेलो आहे, अर्निंगमध्ये गेलो आहे, नंतर ऑल आउटरमध्ये गेलो आहे. ऑल आउटरमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं वीक सिलेक्ट करावं लागेल आणि वीक सिलेक्ट केल्यानंतर अकरा ते सतरा ऑगस्टपर्यंत तीन हजार पाचशे तेरा रुपये हे आणि नऊ हजार आठशे ब्याण्णव रुपये ते. तर तुम्हाला कॅल्क्युलेशन करून दाखवतो. तीन हजार पाचशे तेरा रुपये हे झाले आणि नऊ हजार आठशे ब्याण्णव रुपये ते झाले, म्हणजे तेरा हजार चारशे पाच रुपयाचं काम झालं आहे आपलं मागच्या आठवड्यामध्ये. त्यामधून आपण पूर्ण सात दिवस काम केलेलं आहे बघा, जवळपास सातच दिवस काम केले पूर्ण. तर एका दिवसाचा आपण ॲव्हरेज सी एन जी पकडू, सहाशे रुपयाचा सी एन जी पकडू आपण ॲव्हरेज. सहाशे रुपये तेवढा सी एन जी गेला, जास्त गेला असेल पण कमी नाही, पण सहाशे रुपयाचं पकडू आपण सी एन जी.
सहाशे गुणिला सात दिवस, तर चार हजार दोनशे रुपयाचा सी एन जी लागला आहे आपल्याला. चार हजार दोनशे रुपयाचा सी एन जी. त्यामधून तुम्हाला मित्रांनो मी रिचार्जचं सांगतो कसं असतं ते, एक मिनिट.
नंतर रिचार्जचं सांगतो कसं असते मित्रांनो. रिचार्जचं ओलाचा रिचार्ज एका दिवसाचा आहे म्हणजे सदुसष्ट रुपये पडते. जर तुम्ही वन टाईम रिचार्ज केलं दोन हजार रुपयाचं एका महिन्याचं तर तुम्हाला सदुसष्ट रुपयाला पडते. आणि सदु वन टाईम रिचार्ज केल्याचा फायदा एक आहे, मला तो ठीक वाटते, कारण की आपण कधी पण उठून ओलाला राईड मारू शकतो. त्यानंतर ओलाला म्हणजे आपल्याला पैसे द्यायचं काम नाही. आणि ओला कुठल्या कुठल्या रे ट्रिपला असला रेट देतो ना भारी की दोन ट्रिपाचं एका ट्रिपमध्येच कवर होते. आणि रॅपिडो वगैरे पण रेट देते, पण हे काय एवढं म्हणजे वर यांचा रेट हाय होतच नाही. पण ओलाचा रेट कधी पण हाय होतो आणि खूप जास्त डाऊन पण होतो ओलाचा रेट, त्यामधून आपल्याला रेट काढायचा असतो. आणि ओलाचं सदुसष्ट रुपयाला, आणि जर तुम्ही ओलाचा रिचार्ज सदुसष्ट रुपयाला न करता म्हणजे दोन हजार रुपयाचं न करता तुम्ही जर रिचार्ज केला आहे एकशे एकोणचाळीस रुपयाचा एका दिवसाचा, तर एका दिवसासाठीच तुम्हाला भेटणार. पण सपोज वन टाईम रिचार्ज केला तर आपल्याला त्याचा फायदा म्हणजे त्याच्या दिवसातून आपण दोन ट्रिपा जरी मारल्या तरी ते सदुसष्ट रुपये आपले निघून जातील. आणि उबेरचं कसं आहे ना, तुम्ही एका दिवसात किती पण ट्रिपा मारा चोवीस तासामध्ये ते एकोणनव्वद रुपये आपले कट करते उबेर. तर <clears throat> उबेरचे एकोणनव्वद रुपये आणि रॅपिडोचं कसं आहे ना, तुम्ही त्याच्यामध्ये पन्नास रुपयाचा रिचार्ज आहे काहीतरी, त्यामध्ये तुम्ही एक मिनिट दाखवतो तुम्हाला रॅपिडोचा रिचार्ज मी. असंच काहीतरी आहे की साठ सत्तर रुपयाचं सत्तर रुपयाचं काहीतरी जी एस टी वगैरे पकडून ऐंशी रुपये जातात. त्यानंतर ते हजार रुपयाचं अर्निंग आपण त्यामध्ये करू शकतो. तर रॅपिडो ठीक आहे, कुठं आपण अडकलो आहे ट्रिप वगैरे पडत नाही, ऑप्शनला असते ॲप. आणि मग उबेर पण ट्रिपच पडत नाही, एखाद्या बाहेरच्या आउटसाईडच्या लोकेशनला गेलो तर उबेर टाकतं ट्रिपा, दोन चार किलोमीटर पिकअप टाकते इकडून तिकडून, पण ट्रिप टाकते उबेर कुठून तरी. तर मग उबेरचे वगैरे घेऊन यायचे, मग एकोणनव्वद रुपये त्याला द्यायचे. बऱ्याच लोकांचा प्रश्न असतो मित्रांनो, तुम्ही कमेंट करताय की रिचार्ज वगैरे ते पण सांगा. तर रिचार्जचं जर आपण एका दिवसाची अमाऊंट पकडली कॅल्क्युलेशन करून तर सदुसष्ट रुपये तर ओलाचे झाले आणि रॅपिडोचे काही ट्रिपा मारल्या तर त्या म्हणजे एक शंभर रुपये एक एकशे चाळीस रुपये जर आपण त्यामध्ये उबेर पण जर आपण कधी कधी यूज केलं तर मग जवळपास ते रिचार्ज आपलं एकशे साठ एकशे सत्तर रुपयेपर्यंत जाते. पण जर तुम्ही फक्त ओलाच मारले आणि दोन हजार रुपयाचा रिचार्ज केले तर तुमचे ते सदुसष्ट रुपयेच कट होणार मग तेवढे.
तर मित्रांनो आपली एवढी अर्निंग झाली मागच्या आठवड्यामध्ये. आणि सी एन जी आपण केला होता चार हजार दोनशे रुपयाचा सी एन जी जर काढला आहे आपण तर आपलं नऊ हजार दोनशे पाच रुपये झाले. आणि त्यानंतर आपण जर रिचार्जचे सातशे रुपये मायनस केले, आपण रिचार्जचे सातशे रुपये मायनस केले आणि तीनशे रुपयाचं पेट्रोल पकडा, आपण थोडंफार पेट्रोल पण टाकतोय, तर आठ हजार रुपये आपल्याला राहिले रिचार्ज वगैरे काढून सी एन जी वगैरे काढून मागच्या आठवड्यामध्ये. तर एवढं म्हणजे माग त्याच्या मागच्या आठवड्यामध्ये पण आपण एवढंच काम केलं ते जवळपास साडेबारा तेरा हजार काहीतरी, या आठवड्यात साडेतेरा हजार. आणि ते थोडं कंटाळा केला आणखी एक दीड हजार रुपये जास्त झाले असते, पण नाही केले संडेला काम, तेवढं व्यवस्थित काम नाही झालं जसं पाहिजे तसं, कमी काम झाले. तर एवढं अर्निंग आपलं मित्रांनो एका आठवड्याला झाले. मागच्या आठवड्यात पण एवढेच काहीतरी अमाऊंट उरली होती ही अमाऊंट. तर असा विषय आहे मित्रांनो.
कंडिशनला आपण पार्ट टाईममध्ये आठवड्याला बारा हजारापर्यंत तेरा हजारापर्यंत अर्निंग करतोय, पण मला वाटत वाटत नाही की या आठवड्यात माझं एक बारा तेरा हजार रुपयाचं अर्निंग होईल, कारण की आज आहे मित्रांनो तारीख आहे आज वीस ऑगस्ट आहे, वेनसडे आज आहे, वेनसडे आज बुधवार आहे. तर तीन दिवस तर निघून गेले, फक्त आठवड्याचे चार दिवस राहिले. तर आता मला वाटत नाही की एवढी अर्निंग कवर होईल, कारण की आता फक्त बाराशे रुपयाची अर्निंग झालेली आहे आठवड्यामध्ये. पण तरी पण ट्राय करणार आहे, कमीत कमी टेन थाउजंडपर्यंत तरी अर्निंग आपली गेली पाहिजे. जर अर्निंगला ब्रेक लागला आहे तर सगळ्या जे आपला महिन्याचा टोटल असतो त्या सगळ्या खर्चाला घोडा लागून जातोय. त्यामुळं कंटिन्यू मी सांगत असतो, माझ्याकडून पण चुकतंय कधी कधी. पावसामध्ये नाही इच्छा होत मित्रांनो गाडी चालवायची, नाही इच्छा होत. आता बघा तुम्हाला दाखवतो पाऊस, हे बघा सध्या पाऊस चालूच आहे, पाऊस बंद आहे असं नाही, सध्या चालूच आहे पाऊस. आपण जाणार दोन हजार रुपये कमवायला, दीड हजार रुपये कमवायला, आणि त्यामध्ये जर आपलं सपोज काही झालंय चुकीनं, कुठं गाडी वगैरे ठोकल्या गेली, सपोज दुसरं काही झालंय, खर्च निघालाय, तर त्यापेक्षा घरी बसलेलं परवडलं आणि शरीराला पण आराम होते, रिलॅक्स होते. बरेच लोक म्हणते की तुम्ही दादा आराम कधी करता, काम पण करता कंपनीमध्ये, गाडी पण चालवता. आता बघा मी दोन दिवसापासून फक्त आराम करतोय, झोपतोय आणि ड्युटीला जातोय, बघ तेवढंच करतोय. काम वगैरे मग गाडीवर जास्त करत नाही मी दोन दिवसापासून. मग आता मला माझ्या बॉडीला आराम झालाय दोन दिवस, आता परत काम आपण करू शकतो थोडं, म्हणजे नाही का कमी झोप घेऊन थोडी काम करू शकतोय. तर मित्रांनो आता आपण येऊ आपल्या टॉपिकवर, अर्निंगवर. तर मित्रांनो ह्या धंद्याचा विषय असा आहे मित्रांनो, हा धंदा तुम्हाला वेळ मागतोय. जर तुम्ही वेळ दिला तर तुम तुम्ही जर दोन तास करतो म्हणले, चार तास कर करतो म्हणले तर तुमचा धंदा होणार नाही. हा धंदा प्रॉपर तुम्हाला बारा तास, सोळा तास, अठरा तास, कमीत कमी मिनिमम बारा तास तरी द्यावंच लागेल मित्रांनो तुम्हाला, तर तेव्हाच तुमचा बिझनेस होईल. जर तुम्ही बोलले की मी चार तास पाच तास करून येतो आणि ठीक आहे, मग त्यामध्ये कसं आहे, जेवढ्या सिलेक्टेड राईड पडल्या ते तेवढ्याच होणार. पण जर तुम्ही वेळ दिला तर मग काहीतरी पैसे उरणार तुम्हाला. आता जर मी वेळ दिला तर माझी याच्यापेक्षा जास्त अर्निंग झाली असती, पैसा दिसला असता. पण शेवटी माणूस आहे, कंटाळा येतोय, थकते माणूस. पण वेळ जर दिला तर ह्या धंद्यामध्ये होऊ शकतं काहीतरी आत्ताही पण. पण जर वेळच नाही दिलाय आणि रेटबद्दल बोलायचं झालंय तर रेट तर सध्या खूप डाऊन आहेत, हे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो आणि मी खोटं बोलत नाही मित्रांनो, जे खरं आहे ते सांगतो. रेट खरंच खूप डाऊन आहे. रेट फक्त पीक हवर्समध्ये चांगला देते, सकाळी आणि संध्याकाळी. बाकी दुपारी जर मग आता एका मित्राचं नाव घेऊ शकत नाही मी, माझ्या मित्राने एक गाडी घेतलेली आहे नवीन, तर त्यांनी गाडी घेऊन डिमोटिवेशन झालं त्याचं, म्हणजे नाही का, पण मी त्याला खूप सपोर्ट केला आहे. आता मी त्याचं नाव वगैरे सगळं पब्लिक करू शकत नाही, कारण की त्याची पण शेवटी लाईफ आहे.
तर त्याला मी मोटिवेशन वगैरे दिले आणि त्यानं काल चोवीसशे रुपयाचं अर्निंग केले. नाही तर तो महिन्याभरापासून गाडी घेऊन पूर्ण निराशामध्ये होता की फालतू गाडी घेतली वगैरे. त्यांचं म्हणणं होतं की राव गाडी घेऊन मला ऐंशी रुपयाच्या ट्रिपा वाचतात, शंभर रुपयाच्या ट्रिपा वाचतात, पण त्याचं कुठंतरी चुकतंय ना. याच्यामध्ये टाईम मॅनेजमेंटचा पण खूप रोल असतो मित्रांनो. तुम्ही जर निघाले सपोज घरून दहा वाजता निघाले तर तुमचा बिझनेस कसा होणार आहे मित्रांनो? तुम्हाला सकाळी पाच वाजता, चार वाजता, सहा वाजता तरी निघावं लागेल ॲटलिस्ट, तेव्हा तुमचं बारा एक वाजेपर्यंत दीड हजार दोन हजाराचं अर्निंग होणार. जर सपोज तुमचं सकाळी अर्निंग झाले दीड हजार दोन हजार, जे फुल टाईम करतात त्यासाठी सांगतो मित्रांनो, आणि संध्याकाळी हजार रुपये, अडीच तीन हजार रुपये सहज होतील केलं तर. आणि कसं आहे ना मित्रांनो, आपण बऱ्याच वेळा विचार करतो की म्हणजे नाही का, म्हणजे एखाद्या आपण लोकेशनला गेलोय, शंभर रुपयाचे वाजते, इकडचे वाजते, तिकडचे वाजते, आणि त्याचं पिकअप लोकेशन जवळून असते, चारशे मीटर, आठशे मीटर, एक किलोमीटर, ती ट्रिप आपण घेत नाही. मग असाच विचार करत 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 रील बघत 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 आपला एक तास कसा निघून जातो, दीड तास कसा निघून जातो त्याच लोकेशनला कळत नाही. आणि मग असंच टाइमपास होतो. संध्याकाळी जेव्हा आपण राऊंड फिगर आपला धंदा कॅल्क्युलेट होतो तेव्हा कुठं दीड दोन हजार रुपये अडीच हजारावर थांबून जातोय. पण तीच ट्रिप जर आपण एखादी घेऊन गेलोय नंतर मग आपण फ्री जाणार बरं का, मोकळं फिरणार चार पाच किलोमीटर, पण तीच दोन किलोमीटर चार किलोमीटरची राईड आपण घेत नाही कमी रेटवाली. कमी रेटवाली म्हणजे एकदम कमी रेटवाली पण घेऊ नका, लोकेशन बघून घ्यावा. नाहीतर हे कमी रेटचं कसं असते मित्रांनो, एकदमच कमी रेट असते आणि त्याच्यामध्ये जर गल्लीबोळात जायचं असेल तर मग डोकं खराब होतं. त्यामुळे जर सोसायटी वगैरे असेल किंवा मग एखादा हॉटेल वगैरे असेल तर आपण घेऊ शकतो. ही माझी टेक्निक आहे. सध्या पण माझी पण टेक्निक फेल गेलेली आहे. दोन तीन दिवसापासून आपला फुल आरामच चालू आहे, बिलकुल काम करत नाही आहे. पण असो आरामाची पण गरज आहे, तर आराम केलेला बिंदास्त. आता उद्यापासून पाऊस असला तरी जे जे एरिया आपल्याला माहिती आहे त्यामध्ये आपण काम करणार आहे. तर मित्रांनो हे तर झालं विषय वेगळा. पण बऱ्याच लोकांच्या कमेंट येतात की रिचार्ज वगैरेचं पण सांगा, खर्च वगैरे पण सांगा. तर खर्च वगैरे हेच मित्रांनो, आणि मी मागच्या व्हिडिओमध्ये हे बोललो होतो की दहा हजार रुपये मेंटेनन्स. मित्रांनो दहा हजार रुपये मेंटेनन्स तुम्हाला काढावंच लागेल. येलो परमिट तुमच्याकडे गाडी असेल तुम्हाला दहा हजार रुपये महिन्याला साईडला काढून ठेवावं लागेल तिच्यासाठी. तुम्हाला आता माझी गाडी मी घेतली होती मित्रांनो जानेवारीमध्ये, आता ऑगस्ट चालू आहे, आता हे चार महिने राहिलेले कसे जातील. त्यानंतर मला इन्शुरन्स आहे, टॅक्स आहे, तेव्हा मला पंचवीस तीस चाळीस हजार रुपयाचा मला खर्च आहे. तर आला का नाही बघा, चार महिने राहिले. जर तुम्ही असं प्लॅनिंग केलं नाही, ज्याने पण कोणी गाडी घेतली असेल तर लगेच तुमचं ते येणार खर्च, मग तुम्ही वेळेवर पैसे कुठून आणणार. मग सपोज असं आपण पैसे वगैरे काढून ठेवले वगैरे तर मग ते थोडं सोपं राहतं. मी एक टेक्निक वापरतो की माझ्याकडे जेवढी पण कॅश अमाऊंट येते, कॅश अमाऊंट रेग्युलर येत नाही, कधीतरी दोनशे चारशे किंवा कधी हजार रुपये येते.
ती जी अमाऊंट आहे ते मी ट्राय करतो की ते खर्चायची नाही, असं समजतो की ते आपल्याकडे नाहीच, तर तेवढा पैसा सेव्ह होतो. आणि बाकी माझे एक दोन ठिकाणी आहे थोडा पैसा म्हणजे सेव्ह करून ठेवतो. माझ्या हातातून पण खूप पैसे खर्च होतात, सगळ्याकडून पैसे खर्च होतात, गाडी लाईनमध्ये पैसे जास्त टिकत नाही, पण तरी पण ट्राय करतो थोडं थोडं इन्व्हेस्ट करायचं आणि इकडे तिकडे शिल्लक ठेवण्याचं. जर असं केलं तरच पैसे शिल्लक राहतात. आणि मित्रांनो एवढं तुम्हाला लागणारच लागणार पैसे, त्याच्यातून काही पैसे उरले तर शेवटी तुमचाच फायदा होणार आहे काही दिवसानंतर. तर काही लोकांचं त्याच्यावर म्हणणं होतं की एवढा मेंटेनन्स लागत नाही. मला माहीत आहे तेवढा लागत नाही, पण कधी कुठलं काम येईल, आपल्या गाडीवर आपलं सगळं चाललंय, तर त्या गाडीसाठी आपलं काम आहे की त्यासाठी पैसे शिल्लक ठेवणं. आणि आता आपल्याला एवढंच करायचं मित्रांनो, आपली अर्निंग तर आता या आठवड्यात फक्त बाराशे रुपयेच झाली. तुम्हाला दाखवले रॅपिडोला एक पण ट्रिप झाली नाही. आता आपलं टार्गेट आहे की दहा हजारच तरी अर्निंग करायचं आहे राहिलेल्या चार दिवसामध्ये. आज आहे माझं टार्गेट की आज नाईटला गाडी काढू, पण बघू आज त्यावेळेस काय माझं माइंड म्हणेल त्याच्यावर आहे. कारण की जेवण झाल्यानंतर कंटाळा येतो, झोप येते, झोपून जातो, असंच होतंय दोन दिवसापासून. आणि पाऊस आहे त्यामुळं इच्छा होत नाही गाडी काढायची. तर असं आहे मित्रांनो, केलं जेवढं ओढसाल तेवढं होतंय, पण जास्त पण चालवली मित्रांनो तर कंबरला खूप त्रास होते. आता मी थोडं ते मागचं लुंबर वगैरे सपोर्ट मागवणार आहे कमरेचं, ते कारण की खूप त्रास होते. जास्त वेळ जर गाडी चालवलं तर कंबर दुखते. आणि सध्या आपलं जेवण वगैरे पण बाहेरचंच आहे, म्हणजे तेवढं पण जेवण खास होत नाही आहे, तर त्यामुळं थोडं त्रास होते, वीकपणा वाटतोय मला थोडं. तर काय हरकत नाही, पण तरी पण ट्राय करणार आहे या आठवड्यामध्ये आपल्याला तेवढं अर्निंग करू शकतो आपण. तर मित्रांनो ही समरी होती. एक वेळ तुमचा बरोबर पाहिजे, ठराविक वेळेत तुम्ही कामाला गेले पाहिजे, तेव्हाच अर्निंग होईल. दुपारी गेले तर तुम्हाला हंड्रेड पर्सेंट निगेटिव्हिटी येणार म्हणजे येणार, कारण की जेव्हा बिझनेसच नाही, जेव्हा लोक सगळे ऑफिसला वगैरे गेले असतात तेव्हा तुम्ही निघाले तर तुम्हाला रेट पण भेटत नाही, निगेटिव्हिटी पण येणार. टेन्शन घेऊ नका, डिप्रेशनमध्ये जाऊ नका, बिंदास काम करा. जे झालंय ते झालंय, जे झालं ते वापस येत नसते. आणि जर कोणी नवीन पाऊल उचलणार असेल तर त्यांनी आधीच अनुभव घ्यावा, नंतरच पाऊल उचलावा. आणि मी जे पण बोलतोय ते खरं बोलतोय, खोटं काही बोलत नाही आहे. जर कोणाला वाटत असेल की मी बरं जाऊ दे, मला त्या विषयावर वळायचं नाही आहे, पण असं आहे मित्रांनो, मेहनत केली तर होऊ शकतं आज पण, एवढं सांगायचं मला. तर तुम्ही पण ज्यांनी पण कोणी गाडी घेतली डिप्रेशनमध्ये जाऊ नका, अशीच मेहनत करा, अर्निंग करा आणि खुश राहा. जेव्हा माणसाच्या पॉकेटमध्ये पैसा राहतो ना तेव्हा माणसाला असं हॅपी फील होतंय. थोडं नेहमी आपल्या पॉकेटमध्ये पैसे ठेवत चला आणि चांगले चांगले माइंडला पॉझिटिव्ह विचार द्यावा. मी चांगले पॉ पॉडकास्ट वगैरे आपलं बघत असतो, स्क्रीन बसवली तेव्हापासून. तर असं माइंडला हॅपी ठेवा आणि हॅपी काम करा, निगेटिव्ह लोकांपासून दूर राहा. सपोज तुम्ही एखाद्या निगेटिव्ह ड्रायव्हरकडे गेले, तो बोलला की धंदाच नाही असं तसं, तर तुमचा धंदा होणारच नाही. पण सपोज तुम्ही जर करत राहिले तर होणार.
तर मार्ग जर तुम्हाला शोधायचा आहे, ज्यांनी घेतली त्यांनी घेतली, पण माझ्या मित्रासोबत एका झाले एक महिना झाला गाडी घेतली आणि ट्रिपाच मारल्या नाही. तर मी त्याला समजून सांगितले आणि त्यांनी कालपासून काम चालू केले, व्यवस्थित आहे. आणि आपल्यामुळे जर असा कोणाचा फायदा होत असेल तर मी त्याला सांगायला रेडी आहे, आपलं हेल्पिंग नेचर आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मला एवढंच सांगायचं होतं, एवढी अर्निंग झाली आणि एवढं होऊ शकते. आणि जे फुल टाईम करत असेल त्याचं थोडं जास्त होत असेल, मला माहिती नाही फुल टाईमवाले किती करतात, कोणी कोणी करतात, पण बरेच लोक माझ्यासारखंच काम करतात, एवढं जे फुल टाईम करतात पण ते माझ्या एवढंच अर्निंग करतात असं पण मी बघितलेलं आहे. काही ten percent twenty percent thirty percent लोक ज्यांना बाबा याच्यावर स्पॉट आहे ते करतात. बरेच लोकांचे बाहेरचे पण कामं असतात जसं माझ्यासारखं. तर असा विषय मित्रांनो, मी मला वाटतं की तुम्हाला सगळं सांगितलं. सी एन जी लागतोय खर्चासाठी, कधी कधी थोडाफार पेट्रोल लागतोय ते पण तुम्हाला ॲड करून दाखवले आणि रिचार्ज पण ॲड करून दाखवले. बाकी काही खर्च नाही आहे. बाकी तुम्हाला जर सपोज एका आठवड्याला आठ हजार दहा हजार उरत असेल तर त्यामधून तुम्हाला दहा हजार रुपये गाडीसाठी साईडला काढून ठेवायचेच आहे आणि राहिले तीस हजार, त्यामधून मग तुम्हाला पंधरा हजार मेंटेनन्स काढा आणि पंधरा हजार तुमच्या घर खर्चासाठी काढा. जर एवढे पैसे कमवले तर हातामध्ये बाबाजी का टुल्लू काही उरणार नाही. त्यासाठी तुम्हाला महिन्याला सत्तर ते ऐंशी हजार रुपये कमवावं लागेल, तेव्हा कुठंतरी सगळं वेल बॅलन्स सगळं सेटल होईल. ही रियालिटी आहे मित्रांनो. जर तुम्हाला काही वाटत असेल यामुळे ते यामध्ये तर नक्की मला कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, मला एकच सांगायचं आहे, आपली नवीन नवीन सुरुवात आहे, तुमचा मला सपोर्ट असू द्या. जर तुम्ही मला चांगलं सबस्क्राईब करत राहिले, म्हणजे व्हिडिओज लोक दोन हजार तीन हजार चार हजार लोक व्हिडिओ बघून घेतात, पण सबस्क्राईब कोणी करत नाही मित्रांनो. सबस्क्राईब करा, चॅनलवर व्हिडिओ बघत असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करायला काही जात नाही मित्रांनो. आणि लाईक पण करत जावा. या व्हिडिओला टार्गेट आहे मित्रांनो आपलं कमीत कमी शंभर लाईक तरी झाले पाहिजे, जास्त नाही. व्हिडिओला आपले तीस पस्तीस लाईक येतात, शंभर लाईक तरी झाले पाहिजे. जर कोणाची इच्छा असेल तर जास्त झाले तर खूप छान गोष्ट आहे. आणि तुमच्या मनात काय डाऊट आहे ते नक्की मला कमेंट करून सांगा, हीच माझी इच्छा आहे. तर मला वाटतं मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.